नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर सोमवारी आहे संकष्टी चतुर्थी. तर आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नाही, सतत मुलांवरती काय ना काय संकट येत असतील, तर मग आईने आपल्या मुलांसाठी एकवीस मुगाच्या दाण्यांचा उपाय करायचा आहे आणि तो उपाय मग कसा करायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः किंवा गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. आता प्रत्येक वेळेस काय होतं की आई आपल्या मुलांसाठी काही ना काही सेवा करत असते, पण मुलांना पाहिजे तसं त्यामध्ये यश येत नाही. आपण सेवा तर करतच असतो, पण त्याचप्रमाणे आपण काही उपाय करत नाही. ज्याप्रमाणे सेवा करतो त्याचप्रमाणे उपाय पण करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. आता गणपती बाप्पा विद्येचे, ज्ञानाचे देवता मानले जातात. आता मुलांचा आजारपण असेल किंवा मुलांची प्रगती होत नाही किंवा घरामध्ये कोणत्या पैशाच्या सतत अडचणी येत असतील किंवा काय ना काय अडथळे घरामध्ये मुलांवरती संकटे येत असतील, तर हा जो मुगाचा दाण्याचा उपाय करायचा आहे तर हा दिवसभरातून तुम्ही कधीही उपाय करायचा आहे. तर त्या अगोदर मग आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याकडे देव गणपती बाप्पाची मूर्ती असतेच. आता फोटो म्हणा किंवा मूर्ती म्हणा प्रत्येकाच्या घरी असतोच. असं कोणतंही म्हणजे कोणत्याही गावातील असं मंदिर नाही की त्यामध्ये गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती नाही. आपण कोणतेही शुभ कार्य करत असेल तर त्यावेळेस मग गणपती बाप्पाची अगोदर पूजा करूनच मग शुभ कार्याला सुरुवात केली जाते. तर मग आता काय होतं की सतत काय ना काय अडचणी येत असतील तर अडचणी दूर होण्यासाठी काय होतं की आई म्हणा किंवा मुलं मुली चतुर्थीचा उपवास करतात. आता प्रत्येक महिन्यातील जी संकष्टी चतुर्थी येते त्या प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं वेगवेगळं महत्त्व असतं. तर आता आपण जरी उपवास नाही केला तरी पण हा उपाय आपण करू शकतो, कारण सेवा करण्यासाठी आपण उपवासच केला पाहिजे असं कोणत्याही देवी देवतांचं म्हणणं नसतं. तुम्ही सेवा करा पण ती मनोभावे सेवा करा, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आता ही सेवा करत म्हणजेच की हा उपाय करत असताना तुम्ही कधी करू शकता, तर तुमची इच्छा मन मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण तर उपवास करतोच, पण आपल्या ज्या पण काही अडचणी येत असतील तर त्या पूर्ण होण्यासाठी म्हणजेच की अडचणी दूर होण्यासाठी आपण काही उपाय पण करणे जास्त महत्त्वाचे असते. तर आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे, अगोदर देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करण्या अगोदर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत उंबरठ्यावरती आणि मग दरवाजावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि मग उंबरठ्याची पूजा करायची आहे. त्यानंतर मग आपल्याला देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर आता गणपती बाप्पाला सगळ्यात अगोदर अभिषेक घालायचा आहे. आता अभिषेक घालत असताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणत मग अभिषेक घालायचा आहे. आणि मग बाप्पांना एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. आता नैवेद्य म्हणून तुम्हाला जे बनवणं शक्य होत असेल ते बनवू शकता किंवा मग शेवटी तुम्ही गुळ खोबरे ठेवलात किंवा एखादं फळ जरी ठेवलात बाप्पांना तरीही चालेल. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला एकवीस मुगाचे दाणे घ्यायचे आहेत आणि मग एक देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण आपली जी पण काही सेवा उपाय करतो त्याचं एक साक्ष म्हणून आपल्याला देवघरात दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या अगोदर मग आपल्याला काय करायचं आहे, एकवीस मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. ते मुगाचे दाणे मग आपल्याला चांगले घ्यायचे आहेत, म्हणजेच की असे खराब वगैरे किंवा तुटलेले वगैरे न घेता. आता बऱ्याच जणांचं काय होतं, आपण मुगाचे न दाणे न घेता मुगाची डाळ घेतली तर चालेल का, तर नाही, आपल्याला मुगाचे दाणेच घेऊन हा उपाय करायचा आहे. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असेल की आता आम्हाला दोन मुलं असतील तर मग काय करायचं आहे, आता आमची मुलं बाहेरगावी राहत असतील तर मग त्यावेळेस मग आम्ही आमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकतो का, तर हा, तुम्ही तुमच्या घरातील मुलं बाहेरगावी राहत असतील तरी पण तुम्ही हा उपाय त्या मुलांसाठी करू शकता. आणि मग एकवीस मुगाचे दाणे घ्यायचे आहेत आणि एक देवघरामध्ये आपण जे वस्त्र वापरतो त्यातलंच एखादं छोटंसं लाल रंगाचं किंवा तुम्ही मग देवपूजेमध्ये जे वापरता त्यातलं थोडंसं वस्त्र घ्यायचं आहे. म्हणजेच की अशी ज्याप्रमाणे आपण त्याची पोटली बनवता येईल आपल्याला असं आपल्याला वस्त्र घ्यायचं आहे. आणि मग देवघरामध्ये काय करायचं आहे, ते वस्त्र एखादी पो म्हणजे पाट वगैरे घ्यायचं आहे आणि त्यावरती ते वस्त्र ठेवायचं आहे. आणि मग उजव्या हातामध्ये एक मुगाचा दाणा घ्यायचा आहे आणि ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग तो मुगाचा दाणा आपल्याला जे आपण पूजेचं वस्त्र घेतलं आहे त्या वस्त्रावरती ठेवायचं आहे. असं करून आपल्याला एकवीस वेळा ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणत पूर्ण मग एक एक करून आपल्याला मंत्र म्हणायचा आहे आणि मुगाचे दाणे एकवीस पूर्ण करून द्यायचे. आता बरेच जणांचं काय होईल की आम्ही पूर्ण मुगाचे दाणे उजव्या हातामध्ये घेऊन मग एकवीस वेळा म्हटलं तर चालेल का, तर नाही, तसं न करता एक एक घेऊनच मग आपल्याला जे सेवा उपाय करतो त्याचं फळ मिळण्यासाठी मग एक एकच घेऊन मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आता जर तुम्ही एक मुलगा असेल तर एका मुलासाठी करत असाल तर मग एकवीसच घ्यायचे आहे. तर दोन मुलांसाठी तुम्ही हा उपाय करणार असाल तर मग त्यासाठी वेगळं वस्त्र घ्यायला लागेल आणि मग एकवीस मुगाचे दाणे पण तुम्हाला वेगळं घ्यायला लागतील. आणि मग दोन्ही पण वेगवेगळं तुम्हाला ओम गण गणपती नमः असा मंत्र म्हणून एक एक करून दोन वेगवेगळ्या पोटल्या बनवायला लागतील. आणि मग ती जी पोटली काय करायची आहे, ती पोटली मग देवघरातच ठेवायची आहे गणपती बाप्पा पुढे. आणि मग त्यानंतर तुमची जी पण काही इच्छा असेल मुलांच्या बाबतीत, अभ्यासात प्रगती होत नाही किंवा मुलाला सतत काय ना काय संकट येत असतील किंवा मग नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही किंवा पाहिजे तशी नोकरी मिळत नाही किंवा मुलांचे तुमच्या मुलगा असेल मुलगी असेल विवाह जुळून येत नाही, जे पण काय असेल त्याबद्दल बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि मग त्यानंतर ती पोटली मग तिथेच ठेवायची आहे थोडा वेळ. आणि मग ती जी पोटली आहे तर दुसऱ्या दिवशी तिथून उचलायची आहे आणि ती पोटली मग घेऊन आपल्याला काय करायचं आहे, तुमचा मुलगा असेल मुलगी असेल तर त्याच्या जी बॅग असेल किंवा मग नोकरीसाठी असेल तर त्याच्या त्या बॅगेत ठेवायला द्यायचं आहे किंवा मुलगा शाळेत वगैरे जसं जात असेल किंवा मग जिथे अभ्यास करायला बसतो मुलगा तिथे ती पोटली मग ठेवायची आहे. आता जर मुलगा बाहेरगावी राहत असेल तर मग त्यावेळेस काय करायचं, तो मुल तुमचा बाहेरगावी राहणारा मुलगा कधीतरी घरी येणारच असेल त्यावेळेस मग तो जिथे बसतो म्हणजे अभ्यास करण्यासाठी किंवा त्याचा जिथे जास्त वावर असतो तिथे ती पोटली मग मुलाजवळ ठेवायला द्यायची आहे. तर मग हा उपाय करत असताना जर ज्या महिलाला मासिक धर्म असेल तिला त्या महिलांना हा उपाय करता येणार नाही. मासिक धर्म नसेल तरच तुम्ही हा उपाय करू शकता, अन्यथा तुम्ही पुढच्या महिन्यात जी संकष्टी चतुर्थी येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. जर त्यावेळेस आईला हा उपाय करता आला नाही तर त्यावेळेस घरातील आजी म्हणा किंवा मोठी बहीण म्हणा आपल्या भावासाठी किंवा बहिणीसाठी पण हा उपाय करू शकते. तर त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशी काय करायचं आहे, आता जवळपास तुमच्या इथे गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर मग मंदिरात जायचं आहे, बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची, जे पण काय नैवेद्य म्हणा किंवा फळ म्हणा तुमच्याकडून जे पण होईल ते मग बाप्पांना अर्पण करायचे आहे. आणि बाप्पाच्या कानामध्ये तुम्ही घरी जे पण काय गणपती बाप्पांना मुगाची पोटली बनवून सांगितली आहे तेच गणपती बाप्पाच्या कानामध्ये सांगायचं आहे. सांगण्या अगोदर ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे आणि मग त्यानंतरच तुमची जी पण काही इच्छा आहे ते गणपती बाप्पाच्या कानामध्ये सांगायचं आहे. ओम नमः शिवाय का म्हणायचं आहे, कारण की महादेवाचा मंत्र आहे ओम नमः शिवाय. आणि मग आपल्या वडिलांचा आदेश म्हणून गणपती बाप्पा हा आदेश कधीच मोडत नाहीत, त्यामुळे मग आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा नक्की पूर्ण करतात. त्यामुळे अगोदर आपल्याला ओम नमः शिवाय म्हणूनच मग जी पण काही इच्छा असेल ती इच्छा बाप्पांना सांगायचं आहे. तर त्यानंतर घरी यायचं आहे. घरी येत असताना मध्ये रस्त्यामध्ये वगैरे कुठेही न थांबता सरळ घरी यायचं आहे. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.